नमस्कार मंडळी, Deep's Home Kitchenमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे नानकटाई आणि ती पण आपल्या फराळामध्ये जर नानकटाई नसलं तर आपल्या दिवाळीच्या फराळाला काय अर्थच नाही. त्याच्यामुळे नानकटाई खूप जरुरी असते आपल्या फराळामध्ये आणि आपल्या डिशमध्ये. नानकटाई ही रेसिपी आज आपण इडलीच्या भांड्यात करणार आहोत. तुम्ही कढईमध्ये पण करू शकता किंवा तुमच्याकडे ओव्हन असला तर ओव्हनमध्ये पण करू शकता आणि इडलीच्या भांड्यात पण एकदम परफेक्ट होते. तोंडात टाकल्याबरोबर जिभेवर विरघळणारे अशी ही नानकटाईची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे आणि काही टिप्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे. ग्राममध्ये पाहायला गेलं तर ते वन नाईंटी थ्री ग्राम आहे आणि इथे साखर आपण घेतलेली आहे थ्री फोर्थ कप म्हणजे एक वाटीपेक्षा कमी आणि ग्राममध्ये वन फोर्टी ग्राम. आणि बेसन आपल्याला मैद्यापेक्षा अर्धी वाटी घ्यायचं आहे आणि हाफ कप आहे अर्धी वाटी आणि ग्राममध्ये पाहायला गेलं तर एकशे पंधरा ग्राम. आणि इथे रवा मी बारीक रवा घेतलेला आहे तीन टेबलस्पून म्हणजे तीन चम्मच. आणि आपण इथे घी घेतलेला आहे पावणा म्हणजे थ्री फोर्थ कप, एक वाटीपेक्षा थोडं कमी आणि ग्राममध्ये पाहायला गेलं तर वन फॉर्टी फाय ग्राम. आणि इथे इलायची पावडर घेतलेली आहे हाफ टेबलस्पून, बेकिंग पावडर घेतलेली आहे हाफ टेबलस्पून. तुम्ही पाहू शकता मी सगळे मेजरमेंट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही पाहून केला तर तुमची नानकटाई अजिबात बिघडणार नाही. आणि ते बेकिंग सोडा पण हाफ टेबलस्पून घेतलेला आहे. आणि आता चला आपण सुरुवात करूया. तर यासाठी सर्वात पहिले आपण घी घेऊया. घी चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं असं चम्मचने व्यवस्थित त्याचं व्हाईटनिंग थोडं निघायला पाहिजे. व्हाईट होईपर्यंत थोडं आपल्याला ते व्यवस्थित फेटायचं आहे, जेणेकरून आपले नानकटाई एकदम मस्त होतील. जेवढं फेटता येईल तेवढं फेटून घ्या पहिला. आणि मग थोडं तुम्ही पाहू शकता थोडं कलर चेंज होत चेंज झालेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण साखर टाकूया. पिठी साखर आहे ही पिठी साखर आणि हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. थोडा आपल्याला हाताला त्रास होतो पण व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं. नानकटाई अगदी भारी होतात आपले. आणि हे आपल्याला टेक्स्चर आपल्याला पाहायचं असेल तर मी तुम्हाला दाखवते हे आपल्याला कसं चेक करायचं आहे की आपला हे परफेक्ट झालेलं आहे की नाही. तुम्ही पाहू शकता ह्याच्यातून कसं अजिबात ते पडत नाही आहे. मी चम्मचने हे केलं तर आता पाण्यामध्ये आपण पाहूया हे थोडंसं टाकून जर पाण्याच्या वरती हे तरंगलं तर आपलं हे घी आणि साखरेचं हे व्यवस्थित मिश्रण झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे वरती तरंगतंय म्हणजे आपलं मिश्रण परफेक्ट झालेलं आहे, अजिबात खाली चिटकलेलं नाही, हे तुम्ही असं पाहू शकता. आता चाळणी घेऊन बाकीचे जे साहित्य आहे ते याच्यामध्ये ॲड करूया. आता सर्वात पहिले आपण हा मैदा घेतलेला आहे, क्वांटिटीतच तुम्हाला सगळे मी दाखवलेले आहे. बेसन घेतलेलं आहे, आणि रवा हे सगळं आपण चाळून घेऊया. हे सगळं मिश्रण हे कसं कधी कधी काय होतं, गुठल्या असतात त्याच्यामुळे ते गुठल्या चाळलं की आपलं ते मिश्रण व्यवस्थित होतं. त्याच्यामुळे हे सगळं चाळून घेणं तुम्ही पाहू शकता. चाळल्यानंतर आपलं व्यवस्थित आहे आणि कोणते पण पदार्थ करायला जरा थोडं इझी पडतो. आता याच्यामध्ये आपण इलायची पावडर टाकूया आणि बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर हे सगळं टाकूया आणि थोडंसं किंचित मीठ टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी केवढंसं मीठ घेतलं आहे. आणि मी थोडेसे काही ड्रायफ्रूट्स टाकले, मला आवडतात म्हणून मी टाकले, ते काय ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलात तरी चालेल. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि इथे एक टिप्स आहे तुमच्यासाठी, जर कधी तुमच्या ह्याच्यामध्ये घीचं प्रमाण कमी झालं तर तुम्ही काय करू शकता, घीचं प्रमाण कमी झालं तर नंतर थोडं अजून घी घेऊन तुम्ही ते चम्मचने म्हणजे जसं फेटाळतो आपण तसं तुम्ही फेटाळून त्याच्यामध्ये टाकू शकता, जर तुम्हाला असं वाटलं तर. पण इथे लक्ष द्या, आपल्याला परत जर घी पाहिजे असेल, कमी पडला असेल तर तो डायरेक्ट टाकायचा नाही आहे, एक एक चम्मच घेऊनच तो फेटाळून टाकायचा आहे. आता हे आपलं झालेलं आहे डव. आता दहा मिनटासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण हे इडलीचं भांडं मी घेतलेलं आहे, त्याला थोडंसं घी लावून घेऊया. आता इथे दहा मिनटं आपली झालेली आहेत. आता दहा मिनटानंतर आपण हे गोळे करून ह्याच्यावरती ठेवणार आहोत. आता तुम्हाला जर गोळ्याचा आकार आपल्या हाताने परफेक्ट होत नसेल तर असं काही आपल्याकडे असलं ज्याने गोळा परफेक्ट होईल तसं काहीतरी घ्यायचं आणि मग त्याचं माप मेजरमेंटप्रमाणे आपण गोळे करू शकतो. तर असे गोल गोल गोळे करून थोडंसं चपटा आकार द्यायचा असला तर चपटा आकार देऊ शकता किंवा तसंच गोल ठेवलं तरी चालेल. आणि आता याच्यावरती आपण काही ड्रायफ्रूट्स ठेवूया. हे अशा प्रकारे प्रत्येक आपल्याला गोळ्याचं मेजरमेंट घ्यायचं आहे आणि मग आपल्याला याच्यावरती ठेवायचं आहे. मग आपले सगळे बिस्किटे एका साईजचे होतील. तर अशा प्रकारे मी बाकीची बिस्किटं पण रेडी केलेली आहेत, म्हणजे गोळे तयार केलेले आहेत. आणि तोपर्यंत मी गॅसवरती इडलीचं भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्या खाली मी मीठ ठेवलेलं आहे. म्हणजे दहा मिनटं तरी ते मी मीठ टाकून ते तापत ठेवलेलं आहे. म्हणजे गॅसवरती एकदम मंद आचेवरती जोपर्यंत तो तापत नाही तोपर्यंत ते आपण ठेवायचं नाही. पहिला भांडं आणि मीठ तापून घ्यायचं, हे तुम्ही लक्ष द्या आणि मगच आपल्याला हे बिस्किटं ठेवायचे आहेत. आणि हे बिस्किटं आपल्याला याच्यामध्ये वीस ते तीस मिनटं तरी आपल्याला ठेवायची आहेत. मला इथे तीस मिनटं लागली, तर तुम्ही तुमच्याप्रमाणे किती किती होतात वीस मिनटानंतर तुम्ही चेक करा. जर परफेक्ट झाली नसती तर अजून तुम्ही दहा मिनटे ठेवू शकता, पण वीस मिनटाच्या आधी सारखं सारखं चेक करत राहू नका. आता तुम्ही पाहू शकता आपली बिस्किट एकदम परफेक्ट झालेली आहेत. असं क्रॅक आलं की समजायचं आपला बिस्किट एकदम परफेक्ट झालेला आहे आणि खुसखुशीत आणि एकदम परफेक्ट झालेला आहे. अगदी तोंडामध्ये विरघळेल अशी ही माझी बिस्किटं रेडी झालेली आहेत आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि अशा मेजरमेंटप्रमाणे तुम्ही केला तर तुमची बिस्किट अगदी परफेक्ट होतील आणि एकदम जिभेवरती विरघळतील अशी. आता हे मी तोडून दाखवते, तर तुम्ही पाहू शकता कसं तुटलं आणि कसं ते अजून आतून टेक्स्चर कसं दिसतोय आपला. आणि एवढी भारी झालेली ना मंडई बिस्किटं ही, तुम्ही अशा मेजरमेंटप्रमाणे ट्राय करा, तुमची बिस्किटं नक्की चांगली होतील. तर अशा प्रकारे मी बाकीची बिस्किटं पण रेडी करून घेतलेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता, तुमच्याकडे जर कढई असली तर तुम्ही कढईमध्ये पण बनवू शकता आणि अगदी परफेक्ट बिस्किटं होतात याच्यामध्ये पण. अगदी काळजी करू नका, फक्त मेजरमेंट फॉलो करा, तुमची बिस्किटं परफेक्ट होतील. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे, आपली बिस्किट एकदम परफेक्ट झालेली आहेत आणि टेस्टी पण भारी झालेली आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक कमेंट बॉक्समध्ये मला नक्की द्या. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.